विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक 5 व 6 डिसेंबर सलग 2 दिवस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं नाशिक रोड रेल्वे स्थानकावर रेल्वेनं चैत्यभूमी दादर मुंबईकडे प्रवास करणाऱ्या भीम अनुयायांसाठी भव्य अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं. हा उपक्रम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गोटीराम पवार, सुनील यशवंते, विशाल पवार हे गेली 25 ते 30 वर्षांपासून राबवित आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, भूषणभाई लोंढे हे होते. तर अन्नदान वाटप कार्यक्रमासाठी प्रामुख्यानं माजी नगरसेवक संजयजी भालेराव, रामबाबा पठारे, समीरभाई शेख, भारत निकम, सनीभाऊ वाघ, चंद्रकांतभाई भालेराव, राजाभाऊ वानखेडे, प्रमोद बागुल, दिनेश दासवानी, संतोष पाटील, किशोर खडताळे, मनोहर जाधव, बाळाभाऊ सोनवणे, आकाश भालेराव, दिलीपभाऊ साळवे, आकाश गुसळे, सागर शिरसाट, विशाल घेगडमल, भास्कर नरवाडे, शरद साळवे, मिलिंद निकम, राजाभाऊ पगारे, सनील साळवे, विश्वनाथ होलीन आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम. भारताच्या कानाकोपऱ्यामधून लाखो भीम अनुयायी दादर चैत्यभूमी येथे दर्शनाला जात आहे. त्यांच्यासाठी आपण गेल्या 25 ते 30 वर्षापासून सालाबाद प्रमाणे याही वर्षी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला प्रकाशजी लोंढे, भूषणभाई लोंढे, संजयजी भालेराव, अमोलजी पगारे, समीर शेख, रामबाबा पठारे अनेक जण उपस्थित राहिले. त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि भीम सैनिकांनी अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन. ह्या जगामध्ये, देशामध्ये नव्हे, या जगामध्ये एकमेव महापुरुष आहे. अनेकांचं काल कधी झालं, मरण होतं, मृत्यू होतो, दिवंगत होतात. जगातला आणि देशातला एकमेव महापुरुष आहे का ज्याचं महापरिनिर्वाण झालं. आम्ही आमच्या कुटुंबातला वाढदिवस किंवा मृत्यू दिवस विसरतो, परंतु ज्या महामानवाने आमचा उद्धार केलाय, जागतिक दर्जाचं संविधान दिलंय, त्या महामानवाचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. 25 ते 30 वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ह्या नाशिक रोड रेल्वे स्थानकावर गोटीराम पवार असेल, सुनील यशवंते असेल, सागर किंवा विशाल हे लेकरं अतिशय जिद्दीनं न चुकता 5 डिसेंबर, 6 डिसेंबर जाणाऱ्या लोकांसाठी तर 7 डिसेंबर पर्यंत जाणाऱ्या आणि लोकांसाठी अन्नदानाचा, पाण्याचा, भोजनाची व्यवस्था करतात. अनेक लोक 8-8, 10-10 दिवस दर्शनासाठी येत असतात.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.